नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मागणीतील बदल. तत्पूर्वी मागील तासिकेमध्ये आपण मागणीतील विचलन हा घटक अभ्यासलेला होता आणि त्यामध्ये आपण इतर परिस्थिती स्थिर असताना किमतीमध्ये बदल झाले असता मागणीत कशाप्रकारे बदल होतो याचा अभ्यास केलेला आहे. तर आजच्या तासिकेमध्ये आपण मागणीतील बदल हा घटक अभ्यासणार आहोत. तर यामध्ये किंमत स्थिर असते आणि इतर घटकातील बदलाचा परिणाम म्हणून जेव्हा वस्तूची मागणी वाढते किंवा कमी होते त्याला मागणीतील बदल असे म्हणतात. याचे दोन प्रकार आहेत. आता यामध्ये आपल्याला बघायला मिळेल की किंमत ही स्थिर असते असं म्हटलं आहे. मागणीतील विचलनामध्ये आपण पाहिलं की किंमत ही बदलत राहते आणि इतर परिस्थिती स्थिर असते, परंतु यामध्ये मागणीतील बदलामध्ये किंमत स्थिर असते आणि इतर घटकातील बदलाचा परिणाम. आता इतर घटक म्हणजेच लोकांच्या आवडीनिवडी, उत्पन्न, फॅशन, पर्यायी वस्तूंच्या किमती, पूरक वस्तूंच्या किमती हे जे आपण पाहिलेलं आहे ते इतर घटकामध्ये येतात आणि त्या घटकातील बदलाचा परिणाम म्हणून जेव्हा वस्तूची मागणी वाढते किंवा कमी होते, म्हणजेच ह्या घटकाचा परिणाम होऊन जेव्हा त्या वस्तूची मागणी वाढते तसेच कमी होते त्याला मागणीतील बदल असे म्हणतात आणि याचे दोन प्रकार पडतात. तर यावरून आपल्या लक्षात आलं असेल की किंमत ही नेहमी मागणीतील बदलामध्ये किंमत ही नेहमी स्थिर असते. किंमत स्थिर असते आणि इतर घटकातील बदलाचा परिणाम म्हणून त्या वस्तूच्या मागणीत वाढ किंवा घट होते आणि त्यालाच मागणीतील बदल असे म्हणतात. आणि याचे दोन प्रकार पडतात. किती? तर दोन प्रकार पडतात. यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की मागणीतील बदल हा नेहमी इतर घटकांच्या बदलामुळे होत असतो आणि मागणीतील विचलन जे आहे ते किमतीतील बदलामुळे होत असते. हे दोन मुख्य फरक इथे लक्षात येते. त्यानंतर आपण बघूया मागणीतील पहिला जो प्रकार आहे तो आहे मागणीतील वृद्धी, त्यालाच मागणीतील वाढ असे सुद्धा म्हटल्या जाते. यामध्ये इतर परिस्थितीमध्ये जसे उपभोक्त्यांच्या आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती इत्यादीमध्ये अनुकूल बदल होतो आणि किंमत स्थिर असल्याने मागणीत वाढ होते, तेव्हा त्यास मागणीतील वृद्धी असे म्हणतात. आता यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की इतर परिस्थिती जसे आवडीनिवडी, उपभोक्त्याचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती, तसेच याआधी आपण पाहिलेलं आहे की पर्यायी वस्तूच्या किमती, पूरक वस्तूंच्या किमती, फॅशन, प्रदर्शन प्रभाव असे जे इतर घटक असतात त्या घटकांमध्ये अनुकूल बदल होतो. कसा बदल होतो? तर अनुकूल बदल होतो, म्हणजेच मागणीच्या वाढीसाठी अनुकूलता निर्माण होते, त्यामुळे किंमत स्थिर असल्यावर सुद्धा मागणीमध्ये वाढ होते. म्हणजे हे जे इतर घटक आहे त्या घटकातील अनुकूल बदलामुळे मागणीत वाढ होते. ह्या जे अनुकूल बदल होत असतात त्या अनुकूल बदलामुळे मागणीत वाढ होते आणि त्याच वाढलेल्या मागणीलाच मागणीतील वृद्धी असे म्हटले जाते. यावरून आपल्या लक्षात आलं असेल की इतर परिस्थितीमध्ये अनुकूल बदल होतो आणि अनुकूल बदल झाल्यानंतर मागणीमध्ये वाढ होते आणि ह्या वाढलेल्या मागणीलाच आपण मागणीतील वृद्धी असे म्हणतो. मागणी वक्र हा मूळ मागणी वक्राच्या उजवीकडे स्थानांतरित होतो, हे पुढील आकृतीवरून आपल्याला लक्षात येईल. यामध्ये काय सांगितलं आहे की मागणी वक्र हा मूळ मागणी वक्राच्या उजवीकडे स्थानांतरित होतो, म्हणजेच मागणी वाढल्यामुळे मागणी वक्र जो मूळ मागणी वक्र असतो त्या मागणी वक्राच्या उजवीकडे सरकतो आणि तो आपण या आकृतीवरून समजून घेऊ. यामध्ये या आलेखामध्ये आपल्याला दिसत असेल की दोन अक्ष दर्शवलेले आहेत, य अक्ष आणि क्ष अक्ष. य अक्षावर किंमत दर्शवलेली आहे आणि क्ष अक्षावर मागणी दर्शवलेली आहे. यामध्ये किमतीमध्ये क एवढी किंमत असताना मागणी किती होती, तर ब एवढी मागणी होती. म्हणजेच किंमत क असताना मागणी किती आहे, तर ब एवढी मागणी आहे.
आता किंमत स्थिर आहे, किंमत काय आहे? स्थिर आहे, परंतु इतर परिस्थितीमध्ये अनुकूल बदल झाल्यामुळे मागणीमध्ये काय झाली? वाढ झाली. इथे आपल्याला दिसत असेल ए पासून बी पर्यंत ह्या दोन बिंदूमध्ये जे वाढ दर्शवलेली आहे ती वाढ मागणीतील वाढ आहे आणि ती अनुकूल परिस्थितीमध्ये असल्यामुळे झालेली आहे. ते जे ए बिंदूपासून बी बिंदूपर्यंत मागणी वाढलेली आहे ती वाढ मागणीतील जे किंमत स्थिर आहे पण इतर परिस्थिती बदलल्यामुळे ती मागणी वाढलेली आहे. याआधी क एवढी किंमत असताना जो मागणी वक्र होता तो मम या मागणी वक्र होता, परंतु मागणी वाढ झाल्यामुळे नवीन मागणी वक्र तयार होऊन जो मूळ मागणी वक्राच्या उजवीकडे सरकलेला आहे तो झाला आहे म1 म1. हा जो नवीन मागणी वक्र तयार झालेला आहे तोच मागणी वक्र मागणीतील वृद्धी दर्शवतो. म्हणजेच हा जो भाग आहे तो भाग मूळ मागणी आधी जी मागणी होती त्या मागणीपेक्षा वाढलेली मागणी दर्शवित आहे. म्हणून ब एक बिंदूपासून ब बिंदूपासून ब एक बिंदूपर्यंत मागणी वाढलेली आहे आणि हाच बदल जो आहे तो मागणीतील वृद्धी दर्शवतो. आणि यावरून आपल्या लक्षात आलं असेल की किंमत स्थिर असताना इतर परिस्थितीमध्ये अनुकूल बदल झाल्यामुळे जेव्हा मागणीमध्ये वाढ होते त्यालाच मागणीतील वृद्धी असे म्हटले जाते आणि ते या आलेखावरून आपण समजून घेऊ शकतो. मूळ मागणीतील वृद्धी हा नेहमी मूळ मागणी वक्राच्या उजवीकडे स्थानांतरित झालेली असते. जेव्हा आपल्याला आलेखामध्ये दर्शवण्याची म्हणजे आपण आलेखामध्ये दर्शवू शकतो की मूळ मागणी वक्राच्या उजवीकडे हा जो वक्र नवीन वक्र हा स्थानांतरित झालेला आहे. अशा प्रकारे या आलेखावरून आपण मागणीतील वृद्धी दर्शवू शकतो. त्यानंतरचा दुसरा जो मुद्दा होता तो आहे मागणीतील ऱ्हास.
किंवा मागणीतील घट. यामध्ये इतर परिस्थितीमध्ये जसे उपभोक्त्यांच्या आवडीनिवडी, उपभोक्त्यांचे उत्पन्न, नैसर्गिक परिस्थिती इत्यादीमध्ये प्रतिकूल बदल होतो आणि किंमत स्थिर असल्याने मागणीत घट होते, तेव्हा त्यास मागणीतील ऱ्हास असे म्हणतात. आता यामध्ये आपण पाहू शकतो की इतर परिस्थिती जसे आपण आधी पाहिलेलं आहे, उत्पन्न, आवडीनिवडी, फॅशन, पर्यायी वस्तूंच्या किमती हे जे इतर घटक असतात त्यामध्ये कसा बदल होतो तर प्रतिकूल बदल होतो. मागणीतील वाढ आपल्या आधीच्या मुद्द्यामध्ये आपण पाहिलं आहे की अनुकूल बदल होत आहे. इतर परिस्थितीमध्ये कसा बदल होत आहे, अनुकूल बदल होत असल्यामुळे मागणी वाढत आहे. परंतु यामध्ये मागणीतील ऱ्हासामध्ये इतर जे घटक असतात त्यामध्ये प्रतिकूल बदल होतो आणि किंमत स्थिर असल्याने मागणीत काय होत आहे, घट होत आहे, तेव्हा त्यास मागणीतील ऱ्हास असे म्हटले जाते. म्हणजेच मागणीतील ऱ्हासामध्ये आपल्याला दोन मुद्दे प्रकर्षाने जाणवते की इतर परिस्थितीमध्ये प्रतिकूल बदल झाल्यामुळे किंमत स्थिर असल्यावर सुद्धा मागणीत घट होत आहे, तेव्हा त्यास मागणीतील ऱ्हास असे म्हटले जाते. आणि मागणी वक्र हा मूळ मागणी वक्राच्या डावीकडे स्थानांतरित होतो, हे खालील आलेखावरून आपण स्पष्ट करू शकतो. तर आधीच्या आलेखामध्ये पाहिल्याप्रमाणेच य अक्षावर किंमत दर्शवलेली आहे आणि क्ष अक्षावर मागणी दर्शवलेली आहे आणि या किमतीच्या अक्षावर क एवढी किंमत दर्शवलेली आहे. आता इतर परिस्थितीमध्ये प्रतिकूल बदल झाल्यामुळे जी मागणी आधी ब एवढी जी मागणी होती ती कमी होऊन ब2पर्यंत कमी झालेली आहे. म्हणजेच प्रतिकूल बदल झाल्यामुळे मागणी ही कमी झाली आणि त्यामुळेच हा वक्र ब पासून ब2पर्यंत कमी झालेला आहे. आणि ह्या दोन बिंदूंना जोडणारा जो वक्र आहे म म हा जो आधीचा वक्र आहे तो वक्र डावीकडे स्थानांतरित होऊन म2 म2पर्यंत कमी झालेला आहे.
या कमी झालेल्या वक्रावरून आपल्याला लक्षात येत आले असेल की किंमत ही स्थिर आहे, परंतु इतर परिस्थितीमध्ये प्रतिकूल बदल झाल्यामुळे मागणी वक्र हा डावीकडे स्थानांतरित होऊन म2 म2पर्यंत कमी झालेला आहे आणि तोच मागणीतील ऱ्हास दर्शवतो. हा जो भाग आहे ब पासून ब2पर्यंत कमी झालेला, हाच भाग म्हणजे मागणीतील ऱ्हास. अशा प्रकारे या आलेखाहून आपण मागणीतील ऱ्हास हा घटक समजून घेतलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मागणीतील वृद्धी म्हणजेच वाढ आणि मागणीतील ऱ्हास म्हणजेच घट हे दोन प्रकार अभ्यासलेले आहे. आणि यामध्येच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे दोन्ही बदल कशामुळे घडून येत आहे, तर किंमत स्थिर असल्यावर सुद्धा इतर घटकांमध्ये जे अनुकूल आणि प्रतिकूल बदल होतात त्यामुळे मागणीत वाढ किंवा घट निर्माण होते, त्यालाच मागणीतील वृद्धी किंवा वाढ आणि मागणीतील ऱ्हास किंवा घट असे म्हटले जाते. आणि यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतात की मागणीतील ऱ्हास आणि मागणीतील वृद्धी यामधील फरक स्पष्ट करा किंवा मागणीतील बदल स्पष्ट करा. अशा प्रकारे यामध्ये फरक विचारण्यात येतो मागणीतील वृद्धी आणि ऱ्हासामध्ये, किंवा यामध्ये मागणीतील बदल स्पष्ट करा, अशा प्रकारे यावर प्रश्न विचारण्यात येतो. तर त्यामध्ये तुम्हाला हे दोन प्रकार लिहावयाचे आहे आणि त्यावरील जो फरक आहे तो समजून तुम्हाला परीक्षेमध्ये लिहायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. उर्वरित भाग पुढील तासिकेमध्ये अभ्यासू. धन्यवाद.